नमस्कार सेविकाताईंनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आजचा आपला विषय आहे अंगणवाडीचे काम, वेळ आणि मानधन. तर ह्या विषयावर आपण चर्चा करण्यापूर्वी एक सांगू इच्छिते की ज्यावेळेस आपण आपले विद्यार्थी जिल्हा परिषदला पूर्व प्राथमिक शिक्षणासाठी नेत असतो त्यावेळेस आपल्याला बऱ्याच असा अनुभव आला असेल, सगळ्या सेविकाताईंना तो अनुभव आला असेल की शिक्षकांनी आपले कामाचे कौतुक केलेले आहे आणि आपले जे विद्यार्थी आहे त्यांचे कौतुक केलेले आहे. आणि जे आपले शिकवण्याची पद्धत आहे, अंगणवाडी सेविकांची जी शिकवण्याची पद्धत आहे ती खूप सुंदर आहे आणि तुम्हाला कुठंतरी तुमचा कामाचा योग्य तो मोबदला मिळाला पाहिजे आणि तुम्हाला वेतन श्रेणी लागू झाली पाहिजे किंवा कुठंतरी तुम्हाला शिक्षकाचा दर्जा हा लागू झाला पाहिजे. तर हे शब्द आपल्या प्रत्येक सेविकेच्या कानावरनं आले असेल तर त्या सर्व शिक्षकांचे मनापासून आभार. तर जे आता हिवाळी अधिवेशन झालेले आहे तर ते हिवाळी अधिवेशन हे अवघ्या 6 दिवसात संपलेलं आहे. त्यानंतर ह्या अधिवेशनामध्ये अंगणवाडी सेविकेच्या कुठल्याही प्रश्नावर चर्चा झालेली नाही. तर जो अंगणवाडी सेविकांचा जो तुम्ही मानधन ठरवलेला होता की जो 5,000 रुपये मानधन वाढवलेला होता त्याच्यामध्ये 3,000 रुपये हे तुम्ही सरसकट मानधनात दिलेले आहे आणि 2,000 रुपये हे तुम्ही पोषण ट्रॅकरच्या कामावर त्या निकषाच्या आधारावर तुम्ही ते देणार आहात. परंतु बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकांना ह्या अडचणी आलेल्या आहेत की ज्यावेळेस पोषण ट्रॅकर अपडेट करत होतो त्यावेळेस काही सेविकांचे हजेरी भरले गेलेले नाही, वजन श्रेणी भरले गेलेली नाही किंवा THR भरणे बाकी आहे. तर अशा ज्या अडचणी आलेल्या आहेत तर त्याला नेमकं कारणीभूत कोण? कारण बऱ्याच आमच्या सर्व ज्या अंगणवाडी सेविका आहेत तर त्या शिक्षणाने जरी कमी असल्या तरी ते पोषण ट्रॅकर शिकण्याचा पूर्णपणे प्रामाणिक प्रयत्न करत आहेत, जेणेकरून त्यांचा जो मानधन आहे तर तो त्यांना मिळायला पाहिजे. तर अशा ज्या अडचणी येत आहेत तर त्याला नेमकी कारणीभूत कोण? तर त्याच्यामुळे जे मानधन त्यांचे राहिलेले आहे तर त्यांना ते सरसकट मिळावे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे आता आपण बऱ्याच वेळेस आपल्याला सांगितले असेल की अंगणवाडीच्या वेळेमध्ये बदल झालेले आहे. तर 9:30 ते 2 म्हटले गेलेले आहे, कुठं 9:30 ते 4 म्हटले गेलेले आहे. तर जोपर्यंत आपल्याला शासनाने सांगितलं नाही तोपर्यंत कुठलीही वेळ ही योग्य मानू नका. तर जी शासनाने जी ठरवलेली आहे तीच वेळ आपल्यासाठी योग्य आहे. तर जी आम्हाला अंगणवाडी सेविकेला जे वरिष्ठांनी जी वेळ ठरवून दिलेली आहे तर त्याचा आम्ही कुठेतरी सन्मान केलेला आहे. जर तुम्ही कामात वाढ करत आहे त्याचं देखील आम्ही सन्मान करणार आहोत, कुठल्याही कामाला आम्ही नकार देणार नाही. परंतु एवढ्या कमी मानधनामध्ये जर तुम्ही एवढं काम देत आहात किंवा तुम्ही वेळ वाढवत आहात तर ते योग्य आहे का? कारण जे शिक्षक वर्ग आहे तर त्यांना प्रत्येक विषयाला प्रत्येक शिक्षक हा वेगळा असतो आणि आपण सर्व हे शाळेत गेलेले आहात. तर दुपारची जर शाळा असेल तर शाळेचा वेळ हे 11 ते 5चा असतो किंवा सकाळची शाळा असेल तर 8 ते 12पर्यंत असतोच, म्हणजे सरसकट 5 ते 7 तास त्यांना काम असतं. तर त्याच कामामध्ये जर आम्ही अंगणवाडी सेविका एकटीच सर्व विषय शिकवत आहे, कृतीयुक्त गाणं असो, अंक असो, अक्षर असो, भाषा विकास असो किंवा बौद्धिक कुठलाही विकास असो किंवा कुठल्याही विषयावर ती एकमेव शिक्षिका आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त ती आरोग्य सेवेसाठी तत्पर राहत आहे. शिक्षणाव्यतिरिक्त ती समाजाचे प्रत्येक घटकाचं काम करत आहे, सर्वे करत आहे किंवा गरोदर असो, स्तनदा असो, किशोरी असो, त्या प्रत्येक लाभार्थ्यांपर्यंत ती आहार पोहोचवते, त्यांना मार्गदर्शन करते, शिक्षण सेवा देत आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त ऑनलाईन आणि ऑफलाईन काम करणारी देखील एकमेव शिक्षिका म्हणजे अंगणवाडी सेविका आहे. तिला मदत करायला कुठलीही दुसरी शिक्षिका नाही. तर तुम्ही जो कामाचा वेळ वाढवत आहात किंवा काम वाढवत आहात तर आम्ही त्याचं स्वागत करत आहोत, आम्हाला कुठलेही त्याचा विरोध नाही. परंतु मानधनामध्ये ते काम करणं योग्य आहे का ह्याचा विचार तुम्ही नक्कीच केला पाहिजे. आणि जे अधिवेशन आहे पुढचं अधिवेशन तर ते मार्च महिन्यात होण्याची शक्यता आहे. तर मी सर्व आपल्या ज्या भगिनी आहोत, अंगणवाडी सेविका असो, मदतनीस असो आणि आपले जे युनियन, सर्व युनियन, फक्त एक युनियनला मी सांगू इच्छित नाही, तर सर्व युनियनचे जे अधिकारी आहे तर त्यांनी पुढच्या अधिवेशनामध्ये ह्या विषयावर नक्की चर्चा केली पाहिजे की जे अंगणवाडी सेविकेला काम दिलं जात आहे तर ते मानधनामध्ये योग्य आहे का. तर आम्हाला देखील याची जाणीव आहे की जे शिक्षक वर्ग आहे तर त्यांच्याजवळ मोठी पदवी आहे किंवा त्यांना अनुभव जास्त आहे, तर निदान अंगणवाडी सेविकेला शिक्षकाचा दर्जा देऊन त्या निम्मे वेतन तरी दिले गेले पाहिजे, जेणेकरून आम्हाला देखील काम करण्याची उत्सुकता वाढेल. कारण हे बघा, तर हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त आपल्या भगिनीपर्यंत शेअर करायचा आहे, सेविकाताईंनी मदतनीस ताईपर्यंत सगळ्यापर्यंत शेअर करायचा आहे. आणि जे पुढचं अधिवेशन आहे तर त्याच्यामध्ये ह्या विषयावर नक्कीच चर्चा झाली पाहिजे की नेमकं अंगणवाडी सेविका मानधनाच्या योग्य आहे की वेतन श्रेणीच्या योग्य आहे आणि पाहिजे, अशी आशा करते. धन्यवाद.